सातपुडा कॅम्पस शेगाव येथे रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुका महात्मा फुले माळी समाज मंडळ यांच्या विद्यमाने उपवर युवक व युवती परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. परिचय संमेलनाचे हे 35वे वर्ष होते. यावर्षी 1200 युवक युवतींनी आपल्या नावाची नोंदणी केली होती व यावर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे या परिचय संमेलनाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसाद सोबतच उत्कृष्ट नियोजन होते. आलेल्या प्रत्येक पाहुण्यांना त्यांचे जेवण असो वा त्यांचा परिचय असो वा त्यांची भेटगाठ असो, हे सर्व सोपस्कार सुरळीत पार पडत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात बोलताना उपवर युवक युवती परिचय संमेलनाचे प्रणेते तथा सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी सांगितले की उपवर युवक युवती परिचय संमेलन हे काळाची गरज आहे आणि आजच्या आधुनिक युगात प्रत्येक उपवर युवक युवती पालकांनी या परिचय संमेलनात सहभाग घेतला पाहिजे व प्राथमिक स्वरूपाची बोलणी या परिचय माध्यमातून करून घ्यावी. संमेलनात युवतीचे 166 परिचय तर युवकांचे 165 परिचय झाले. मंडळाचे नियोजनबद्ध व्यवस्थापन कौतुकास्पद असून परिचय संमेलनातून वेळ व पैशाची बचत होते, असे डॉक्टर स्वाती वाकेकर यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितले. मंचावर डॉक्टर स्वाती वाकेकर, प्राध्यापक हरिभाऊ इंगळे, साहेबराव कलोरे, भिकाजी महाराज, प्रकाश ढोकणे, प्राध्यापक सदानंद माळी, ललित काळपांडे, उर्मिलाताई इंगळे, मीना सातव तसेच यावर्षीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील तायडे, कार्याध्यक्ष सुनील येनकर, उपाध्यक्ष गणेश भड, उपाध्यक्ष आशिष राजनकर, सचिव सुरेश वानखडे, कोषाध्यक्ष सारंगधर गोमासे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण भोपडे, सुपडा इंगळे, अलका निमकर्डे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नितीन सातव, डॉक्टर संदीप वाकेकर, राजीव घुटे यांच्यासह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, शेगाव.
भलेही प्रवीण भोपळेने इथं दिलगिरी व्यक्त केली असेल, चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करा, पण चुकाच नाही, आमची आख्यायिका आहे. या मंडळाची आख्यायिका गेल्या 35 वर्षापासून इथले आदर्श अनेकांनी घेतले, महाराष्ट्रभर अनेकांनी घेतले, इथला रेफरन्स दिला जातो. तर हे कसं व्यवस्थापन करतात, परिचय करण्याच्यासाठी कशी व्यवस्था करतात, संबंध जुळवून आणण्यासाठी कशी व्यवस्था करतात, हा आदर्श दिला जातो, महाराष्ट्रभर आदर्श. आणि म्हणून या डायसवर मोठ्या प्रमाणामध्ये परिचय होतो. साधारणतः आम्ही पहिला परिचय मेळावा घेतला, मला आठवतो 35 वर्षापूर्वीचा पहिला परिचय मेळावा तो खऱ्या अर्थानं पालक परिचय मेळावा झाला. 200ची नोंदी आली आणि पालक बसले. आमच्या जळगावच्या स्वाती मंगल कार्यालयामध्ये 200 लोक बसले आणि पालकांनी एकमेकाचा परिचय करून दिला, माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, अशा वर्णनाची आहे. आणि मग त्याच्यातनं त्यांनी संबंध जुळवण्यासाठी त्यांना त्याची मदत झाली. नाहीतर आपल्यामध्ये आहे, चला फिरा, याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, उंबरठे झिजवा, याचा मुलगा पहा, त्याची मुलगी पहा, पाहण्याच्यासाठीच पाच पाच दहा दहा जेवणावळ्या आणि त्याचा खर्च.